फक्त थंडीच्या दिवसांमध्येच भेटणारा हा आवळा आपल्या शरीराला भरपूर असे फायदे देऊन जातो, त्याच्यामुळे प्रत्येकाने आवर्जून आवळे खायलाच हवे. तर आज अशी मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे ज्याने बोटं चाटत राहाल, खूप टेस्टी होते. तर मी स्वच्छ धुवून इथे अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, डागविरहित आवळेच घ्यायचे. त्याच्यानंतर आपण इडलीचं भांडं गॅसवर ठेवलेलं आहे किंवा स्टीमर घेऊ शकता. तर याच्यामध्ये आपल्याला आवळे ठेवायचे, ते 10 ते 15 मिनिटासाठी वाफवून घ्यायचे, म्हणजे आवळ्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या छान सेपरेट होतात. याच्यावर झाकण ठेवून आपल्याला एक 10 ते 15 मिनिटातच आपले आवळे छान वाफल्या जातात. बघा, एक 10 मिनिट झालेले आहेत, आपले आवळे छान वाफलेले, त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि त्याच्या पाकळ्या आहेत त्यासुद्धा सेपरेट झालेल्या आहेत. आवळे थंड झाले की त्याच्या सहज पाकळ्या सेपरेट होतात. त्याच्यानंतर ज्या कढईमध्ये आपण बनवणार आहोत तीच कढई घ्यायची आहे आणि हे आवळे आपल्याला किसून घ्यायचे. जास्त भांडे भरवण्यापेक्षा त्याच कढईमध्ये इथे मी किसून घेतीये. तर कच्चे आवळे किसण्यापेक्षा याप्रमाणे पटकन किसल्या जातात आणि त्याची चव खूप छान येते. तर या पद्धतीने तुम्ही किसून वापरू शकता किंवा मग काय करू शकता, याच्या पाकळ्या आहेत त्या सेपरेट करायच्या आहेत, त्याच्या बिया काढून घ्यायच्यात, चॉपरमध्ये टाकून आपल्याला हे चॉप करून घ्यायचे. खूप बारीक आपल्याला याची पेस्ट करायची नाही आहे, त्याच्यामुळे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये केलेलं नाही आहे, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, त्याच्यामुळे किसून घेऊ शकता किंवा या पद्धतीने आपण चॉपरमध्ये बारीक करून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता एकदम पेस्ट अशी केलेली नाही आहे, थोडंसं जाडसर मी ठेवलेलं आहे. हे सुद्धा आपण कढईमध्ये काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर इथे आपल्याला 400 ग्राम गूळ घ्यायचा. इथे आपण 500 ग्राम आवळे घेतलेले आहेत, त्याच्यासाठी इथे 400 ग्रॅम बारीक चिरून गूळ घ्यायचा आहे, म्हणजे गूळ लवकर वितळतो. तर गूळ आणि आवळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्याच्यामध्ये थोडंफार ही पाणी टाकण्याची गरज नाही आहे, कारण जे आवळ्यांचं मॉइश्चर आहे त्याच्यामध्येच गूळ आहे तो वितळतो. त्याच्यानंतर गॅसवर ठेवून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, हलवत राहायचे. जर गूळ आपण बारीक चिरलेला असेल तर तो लवकर वितळतो. तर हे मिक्स करत राहायचे मध्ये मध्ये आणि गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियमच ठेवलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता आपला गूळ आहे तो पूर्णपणे वितळलेला आहे. तर गॅसची फ्लेम लो ठेवूनच आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे आणि याच्यासाठी मस्त असं आपण मसाला तयार करणार आहोत. हा मसाला टाकला तर याची चव 4 पट वाढते. तर इथे आपण हिरवी वेलची घेतलेली आहे, लवंग घेतलेली आहे, मिरे घेतलेले आहेत, इथे सुंठसुद्धा घेतलेली आहे. याच्यासोबतच तुम्ही याच्यामध्ये दालचिनीसुद्धा टाकू शकता, त्यानेसुद्धा याचा जो फ्लेवर आहे तो खूप छान येतो. तर मी इथे दालचिनी टाकलेली नाही आहे.
हे पहा, हे छान कुटून घेतलेलं आहे. तर याच्याऐवजी तुम्ही मिक्सरला सुद्धा फिरवू शकता. याच्यामधलं जो गुळाचं जे पाणी झालेलं होतं ते बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. तर हा मसाला आपण चाळून घेणार आहोत, कारण याच्यामध्ये वेलचीचे मोठे मोठे जे साल आहेत ते तसेच राहिलेले आहेत. मिक्सरला फिरवल्यानंतर साल काही राहत नाही, तर तुम्ही मिक्सरला फिरवणार असेल तर डायरेक्ट टाकलं तरीही चालेल. जो चाळून राहिलेला मसाला आहे तो तुम्ही चहामध्ये वापरू शकता. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात. जर तुम्हाला मसाल्यांचा फ्लेवर अजून हवा असेल याच्यामध्ये तर तुम्ही मसाल्याचं प्रमाण वाढवू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा साधं मीठ, अर्धा चमचा काळं मीठ घालायचं आहे. 1 चमचा याच्यामध्ये आपल्याला कश्मीरी लाल मिर्च पावडर घालायची आहे. जर तुमच्याकडे तिखटवाली लाल मिर्च पावडर असेल तर त्याचं प्रमाण कमी घालायचं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळदसुद्धा घालायची आहे. थंडीच्या दिवसामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये आवर्जून आपण हळद खायला हवी. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामधलं जे पाण्याचा अंश आहे तो सुद्धा भरपूर असा कमी झालेला आहे. याच्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि गॅसची फ्लेम बंद केल्यानंतरच याच्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून लिंबाचा रस घालायचा आहे. जो आवळ्याचा तुरटपणा आहे त्याने पूर्णपणे कमी होऊन जातो आणि खूप छान असा आपला आवळ्याचा जाम किंवा यालाच तुम्ही मुरब्बासुद्धा म्हणू शकता. खूप टेस्टी तयार होतो. तर जो लिंबाचा रस आहे तो स्किप करू नका, जरूर घाला, त्यांनी चव खूप छान येते, आंबट वगैरे अजिबात होत नाही. तर हे पूर्णपणे आपल्याला आता थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर याचा रंग बघा, थोडंसं जास्त चॉकलेटी झालेला आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला एखाद्या स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये हे भरून ठेवायचं आहे. 2 वर्ष जरी राहिला तरीही खराब होणार नाही आणि खूप चविष्ट असा आपला हा आवळ्याचा जाम बनून तयार होतो. मुलांना हा तुम्ही चपातीला लावून किंवा ब्रेडला लावून देऊ शकता, मुलंही आवडीने खातील. चपातीसोबत सुद्धा छान लागतो किंवा ब्रेडसोबत सुद्धा हा छान लागतो.